वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. या आहेत शिवशालाबाई मुंडे, परळी नगर परिषदेच्या माजी रोजंदारी कर्मचारी. शिवशालाबाई मुंडे या रोजंदारी कर्मचारी म्हणून परळी नगर परिषदेतून मार्च दोन हजार बावीसमध्ये सेवानिवृत्त झाल्या असून गेल्या एक वर्षापासून त्या परळी नगरपालिकेच्या पायऱ्या उंबरठे झिजवत आहेत, कारण त्यांचे महागाई व धुलाई भत्त्याचे पैसे परळी नगर परिषदेकडे थकीत आहेत. प्रसंगी शिवशालाबाई मुंडे यांनी उपोषणाचा इशारा देऊनही परळी नगर परिषद प्रशासनाला पाझर फुटला नाही. गेल्या अनेक दिवसापासून शिवशालाबाई मुंडे या परळी नगर परिषदेत सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत संबंधित विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मागे फिरत आहेत, परंतु या टेबलपासून त्या टेबलपर्यंत हा अनुभव ठरलेला आहे. शिवशालाबाई मुंडे यांच्यासारखे अनेक पेन्शनरधारक कर्मचारी परळी नगर परिषदेच्या पायऱ्या झिजवून वैतागले आहेत, परंतु सदर कर्मचाऱ्यांच्या हक्काचे पैसे देण्यास परळी नगर परिषद प्रशासन उदासीन असल्याचे दिसून येत आहे. सदर कर्मचाऱ्यांच्या हक्काचा पैसा गेला कुठे हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. शिवशालाबाई मुंडे यांच्याकडे बँकेचे कर्ज असून नातीचे लग्न करण्यासाठी त्यांना पैशाची नितांत गरज आहे. परळी नगर परिषदेच्या पायऱ्या झिजवून तथा मरण्यापूर्वी नगर परिषदेने आपल्या हक्काचे पैसे देण्याची विनंती शिवशालाबाई मुंडे यांनी परळी नगर परिषद प्रशासनाकडे केली आहे. पाहूया.
शिवशाला मुंडे, नगर परिषद कर्मचारी असून पस्तीस वर्षे ड्युटी केली आहे. मी रोजंदारी म्हणून मी ड्युटी केली आहे. यायना एक वर्ष झालं, मार्चमध्ये मी रिटायर झालते बावीसला, आज तेवीस बी संपला तरी ह्यानं माझा पैसा दिला नाही. नगरपालिकेत मी रोज परेशान आहे, जाऊन जाऊन उपाशी तापाशी मला होच म्हणते ते तो होत. या धुलाई भत्त्याचे माझे पैसे यायना आणखी काय मला दिले नाहीत. वर्ष झालं. जीपे भेटलेला आहे माझा, फक्त माझी महागाईचा आणि धुलाई भत्ता माझा राहिलेला आहे, हे दिना झाले. तर आता मला बँकेचं कर्ज आहे, बँकेवाले माझ्यावर केस करणार आहेत. एकतीसा महिना संपत आला म्हणून मला रोज ते लोक ताणायलेत. मी ह्यांच्याकडे गेले की देतोच म्हणालेत, आता आठ दिवस थांबा आणि दहा दिवस थांबा म्हणायलेत. माझ्या नातीचं लग्न आलं आहे, मी कशानं करू? खाण्यास मी बेजार आहे. हां, दुसरं साधन बी नाही मला काही. मग ह्यांनी मला द्यावं का नाही सांगा. नगरपालिकेतले मायबाप असतेत का कोण असतेत?